हॅलो मित्रांनो, आता आपण बनवणार आहोत प्राणी. चला नवीन गेम बघू. तर सगळ्यात पहिलं आपण बनवणार आहे गाय. तर गाय आलेली आपली, तर गायचे पाय बसवणार आहेत. पाय कुठे आहेत? पाय बघा. अरे बापरे, चुकले. हे पुढचे पाय इथं बसवायचे, राईट. आता हे कुठला आहे? पाठीमागं कुठं बसतंय? मधला पट्टा, बरोबर. आणि हे काय आहे? गायचं तोंड आहे. अच्छा, बरोबर. आता गायचे पाय आलेले, इकडं टाकायचे. ओके, आता शेपूट ते इकडं टाकायचे. आता आले शिंग आणि डोळे. आहा, बनली का नाही गाय?
Cow.
एकच नंबर. अरे वा, अरे वा. बघत राहा व्हिडिओ. आता पुढं बनवणार आहोत आपण मगर, म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं. आता हे काय आहे? मगरचं शेपूट इकडे लावणार. आता हे काय आहे? मगरचा पाय इथं लावायचा. आणि हे काय आहे? हे काय बाबा? मगरची शेपूटच आहे, इथं लावायची. आता आलेले दुसरे पार्ट, हे आहे मगरचे डोळे आणि तोंड इथं लावायचं. आता हे मगरचे आलेले खालचं तोंड हे इथं लावायचं. आता आलेला पाय कुठं लावायचा सांगा बघू कमेंटमध्ये. इथं लावायचा. Okay,
Crocodile.
Very good. मगर उड्या मारायले. आता पुढचा प्राणी. आता अरे बापरे, एलिफंट. आपल्या सर्वांच्या आवडीचा आलेला आहे हाती राजा. इकडं आता हे काय आलेलं आहे? सोंड. हा कान आहे. हा, ओके. आता काय आलेलं आहे? पाय. पायाच आहे ना, पाठीमागचे पाय असे बसवले. ओके, आता हत्तीचा आलेला आहे शेपूट. ओके, आता हत्तीचे डोळा, एकदम बरोबर. आता हे आलेले हत्तीचे पुढचे पाय. ओके, आपला हत्ती बनलेला आहे तयार.
Elephant.
Very good. अरे वा, अरे वा, छान. खूप मजा आली मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा. अजून पुढचा प्राणी आपण बनवणार आहोत. कोणता प्राणी? बेंडूक. आता मेंढकाचा पाय आला, आधी घेऊ. कुठला पाय हा?
इथला, बरोबर. आता हे काय आहे? बेंडकाचा कान आहे का? पाय इथला. ओके. आता हे काय? बेंडकाचा दुसरा पाय, बरोबर. अजून आलेले. आता बेंडकाचा डोळा, आता दुसरा डोळा इकडं. आता अजून बेंडकाचा पाय बाकी आहे, पाय इकडं आहे. व्हेरी गुड, खूप छान. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ट्राव ट्राव. आता पुढचा प्राणी इकडं आलेला आहे घोडा, सॉरी जिराफ आहे, जिराफ. हे जिराफचे पाय पाठीमागचे इथं लावायचे. अजून जिराफचं शेपूट इथं लावायचं. Very good. अजून काय आलेलं आहे बरं? अजून अजून हे जिराफचं पोट, मान आणि पोट. आहा, अजून काय बाकी? हा, अजून आलेलं आहे जिराफचं तोंड. हे खाली तर बसवणार आम्ही तोंड. ओके, आता खूप छान दिसायला लागले. हे पुढचे पाय इथं बसवणार. आता ही मान अशी बसवायची. व्हेरी गुड, पूर्ण झालेला आपला जिराफ. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा व्हिडिओ. बाय.